भारतरत्न डाॅ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आशिष भाऊ सपकाळे, अध्यक्ष, डाॅ. बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, जळगाव.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती सर्वत्र आनंदात आणि मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब यांना फक्त बौद्ध समाजच मानत नाही, तर सर्व जाती धर्माचे लोक त्यांना मानतात. त्यांनी दलित, शोषित, पीडित समाजासाठी काम केले. तसेच कामगार वर्गासाठी आणि महिलांसाठी सुद्धा त्यांनी कायदे करून त्यांचे जीवनमान उंचावण्यास मदत केली. जळगाव शहरातील रेल्वे स्टेशन जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी समाजबांधव व नागरिक मोठ्या संख्येने येत आहे. शहराच्या विविध भागातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक निघून पुतळ्याजवळ येऊन बाबासाहेबांना अभिवादन करून मिरवणूक विसर्जित करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत लोकांची मते जाणून घेतली असता ते काय म्हणाले पाहूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एका समाजाचे नसून हे संपूर्ण भारतीयांचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खानदेशामध्ये सुद्धा आपल्याकडे येऊन गेले आहेत. आसोदा आणि वाघळी या ठिकाणी येऊन त्यांचं आपल्या जळगावकरांना खूप मोठा उद्धार झालेला आहे या ठिकाणी. आणि आज जेही काही बाया, माणसं, लहान मुलं जे पण आहेत ते सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कृपेने आज आपण सगळ्याशी चालू बोलू मुक्त होऊ शकतात. या ठिकाणी कुठेही सर्वस्वीपणे बोलू शकतात. त्यामुळे बाबासाहेबांच्या या जयंतीना सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारत देशासाठी जे काही अमूल्य कार्य केलेलं आहे, विशेषतः सर्वांसाठी संविधान देऊन कामगार असेल, शेतकरी असेल, यांच्यासाठी विविध कलमं लिहून म्हणा किंवा त्यांच्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी करणं शक्य आहेत कायदे करून त्यांना न्याय देण्याचा, आणि विशेषतः महिला वर्गांसाठी सुद्धा म्हणजे तुमचं हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून असेल, महिला असतील, शेतकरी कामगार असेल, या सर्वांसह सर्व संपूर्ण भारतीयांवर बाबासाहेबांनी अनंत असे उपकार केले. प्रखर देशभक्त असे बाबासाहेब यांनी नदीजोड प्रकल्प असेल किंवा वीज वितरणाचे जाळे असतील, यासह असंख्य अशी विविध कार्य केलेले असल्या कारणाने त्यांच्या कार्यामुळे आज भारत देश प्रगतीच्या एक चांगल्या टप्प्यावर येऊन पोहोचलेला आहे. अशा या महामानवास मी विनम्र अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची या जयंती. मित्रांनो, एकमेव अशी जयंती जी भारतामध्ये सर्वत्र सर्व समाज म्हणून असे साजरा करतो, आपल्या मनाने साजरी करतो, कारण ही साजरी करण्याचा अधिकार सुद्धा बाबासाहेबांनी आपल्या संविधानाद्वारा दिला. मित्रांनो, सर्व जाती, पंथ, धर्म, स्त्री, महिला पुरुष या सर्वांमध्ये कोणताही भेदभाव न ठेवता बाबासाहेबांनी संविधान निर्माण केलं. या संविधानाच्या माध्यमाने आपल्या सर्वांना एक समानता मिळाली. ह्यात एक छोटासा प्रयत्न मी माझ्या खारीचा करतोय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिकण्यासारखं जर अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये एक छोटासा विषय म्हणजे त्यांनी केलेला त्याग. मित्रांनो, हा त्याग हा शब्द दोन अक्षरी असेल, परंतु या त्यागामुळे बाबासाहेबांनी विश्व निर्माण केलं. आपण सर्वांनी बाबासाहेबांकडनं अनुकरण करावं, बाबासाहेबांकडनं अनेक गोष्टी समजून शिकून घ्यावं आणि बाबासाहेबांनी लिहिलेल्या सर्व पुस्तकांचं वाचन करावं. हीच जयंतीच्या निमित्त मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपल्याला प्रार्थना करतो. जय भीम.